मंडळी, काल कॅनडामध्ये कपिल शर्माच्या कॅफेवर पुन्हा एकदा गोळीबार झाला आणि या हल्ल्याची जबाबदारी थेट बिश्नोई गँगने घेतली असल्याचं बोललं जाते. आता गेल्या महिन्याभरात हा दुसरा हल्ला त्याच्या कॅप्स कॅफेवर झालेला आहे. सिद्धू मुसेवाला, सलमान खान, बाबा सिद्दीकी यांच्यानंतर आता थेट कपिल शर्माकडे बिश्नोई गँगची रिव्हॉल्वर वळलेली आहे. आता त्यामुळे संपूर्ण बॉलिवूडमध्ये एकच भीतीचं वातावरण पसरलंय. अगदी दाऊद गँग इब्राहिमसह 10 जण बिश्नोई गँगच्या टार्गेटवर आहेत. त्यात कपिल शर्मा सुद्धा आता आलेला आहे. मुळात बिश्नोई गँगला कपिल शर्माला का टार्गेट करायचं आहे? कपिल शर्मा बिश्नोई गँगला घाबरत नाहीये का हो? आणि बिश्नोई गँगच्या लिस्टमध्ये ते 10 जण कोण आहेत ज्यांचा त्यांना काटाच काढायचा आहे? बिश्नोई गँगचे टॉपचे शूटर कोण आहेत आणि खरंच बिश्नोई गँग कपिल शर्माचा गेम करणार की अजून काही? सगळं सविस्तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गेल्या काही काळापासून बिश्नोई गँगचे नाव सतत चर्चेत असतं. या गँगचे क्रेज सुद्धा देशात अनेक ठिकाणी आहे, कारण कितीतरी तरुण या गँगचे छुपे व उघड सदस्य आहेत. अगदी नेटवर्क तसेच इतर गोष्टी यामुळे या बिश्नोई गँगने भारतभर आपलं एक जाळं पसरलेलं आहे. त्यामुळे गेल्या काही काळात या गँगने बॉलिवूडला आता टार्गेट करायचं ठरवलेलं आहे आणि त्यातही त्यात त्यांचं पहिलं टार्गेट हे आजही सलमान खान आहे. मात्र गेल्या महिन्यापासून त्यांनी कपिल शर्माला आता टार्गेट केलेलं आहे. कॅनडामध्ये कपिल शर्माच्या कॅफेत काही जण कॉफी पिण्याचा आस्वाद घेत होते. शांत वातावरण होतं आणि अचानक काही तरुण येतात, बंदुकीतून थेट 20 ते 25 राऊंड फायर करतात आणि निघून जातात. आता मंडळी, या सगळ्यातून पुढे गजब होतो आणि काही वेळाने थेट बिश्नोई गँग या हल्ल्याची जबाबदारी घेते. यापूर्वी महिन्याभराआधी सुद्धा बिश्नोई गँगने कपिल शर्माच्या कॅप्स कॅफेवर हल्ला केला होता आणि आता हा दुसरा हल्ला आहे. मंडळी, या बिश्नोई गँगने थेट दुसरा हल्ला करत कपिल शर्माला आता थेट इशारा दिलाय आणि सांगितलंय की आमचा जर फोन उचलला नाहीस तर पुढची गोळी ही तुला मुंबईत सुटेल. बिश्नोई गँगने या हल्ल्याची जबाबदारी घेताना गोल्डी धिल्लोन या अकाउंटवरून असं लिहिलेलं आहे की रामराम सगळ्यांना, आज जो कपिल शर्माचा कॅफेवर हल्ला झाला आहे त्याची जबाबदारी बिश्नोई गँगची आहे. त्यामुळे कपिल शर्माने आमचा फोन उचलावा. नुसती रिंग ऐकून तो कॉल उचलत नाहीये आणि आता जर त्यानं तसं केलं तर पुढची गोळी ही मुंबईत येईल. आणि खाली त्याने सदस्यांची नावे लिहिलेली आहेत. म्हणजे हा जरी म्हणजे दुसरा हल्ला झाला असला तरी कपिल शर्माच का टार्गेट आहे याचं उत्तर असं आहे की गेल्या काही काळात बिश्नोई गँग सलमान खानच्या जे लोक आसपास आहेत ना त्यांचा काटा काढायचं ठरवत आहे. त्यातलं एक मोठं मध्यंतरीचं उदाहरण म्हणजे बाबा सिद्दीकी. बाबा सिद्दीकी हे राजकारण, बांधकाम क्षेत्रातलं तसेच बॉलिवूडमधले कायम चर्चेतलं नाव होतं. मात्र काही महिन्यापासून अगदी समोरून गोळ्या घालत बिश्नोई गँगच्या सदस्याने बाबा सिद्दीकींच्या हत्येची जबाबदारी स्वीकारली होती. आता याचं कारण काहीही असलं तरी तेही सलमान खानच्या जवळचे होते. आता याआधी सिद्धू मुसेवाला यालाही गोळ्या थेट घातल्याने पंजाब सिने इंडस्ट्री हादरली होती. सिद्धू मुसेवाला हे नाव तर जगभर गाजलं होतं, मात्र त्याचीही थेट गोळ्या घालून हत्या केली गेली. पण सलमान खानच्या आसपासच्या लोकांना बिश्नोई गँग कायम टार्गेट करत आलेली आहे आणि सलमान खानच्या घरावरही त्यांनी थेट गोळीबार करत त्याला एक इशारा दिला होता. त्यानंतर सलमान खानने लगेच आपल्या घराबाहेर बुलेट प्रूफ काच बसवली होती आणि या हल्ल्याची जबाबदारी सुद्धा बिश्नोई गँगने घेतली होती.
मात्र कपिल शर्माचा आत्ता का? तर कपिल शर्माचा आत्ताचा सगळा जो कॉमेडी शो मंडळी चाललाय ना, जो टीव्हीवर चालू आहे, त्याचा सगळा स्पॉन्सर हा सलमान खान करतोय. यामुळे सलमानच्या जवळच्या कपिल शर्मा असल्याने बिश्नोई गँग कपिलला टार्गेट करत सलमानला इशारा देत आहे. म्हणजे इथे सलमानच्या आसपासची जी माणसं संपवायची आणि नंतर सलमानवरही थेट गोळीबार करायचा असा मेसेज तरी यातून जात नाही ना, असं बोललं जातंय. यात हम साथ साथ है या सिनेमाच्या एकूण चित्रीकरणाच्या वेळी हरिण मारल्याच्या आरोपावरून सलमान खान आजही चर्चेत असतो. बिश्नोई गँग सलमानला जागेवर येऊन आमच्या इथं माफी माग असं बोलत आहे, तर सलमान असं म्हणतोय की मी माफी मागितली आहे, मी तिथे येणार नाहीये, जे काही आरोप झालेत त्यातून मी सही सलामत बाहेर आहे आणि एकूण त्यामुळे मी तिथे येण्याचा प्रश्नच नाही, सलमान असं पुढं सांगतो. मात्र बिश्नोई गँग यावरून अडून आहे. सलमानचा काही करून काटा काढणे हे त्यांचं कायम लक्ष राहिलेलं आहे. आजवर सलमानवर काहीही हल्ले झालेत, मात्र गेल्या काही काळात सलमानच्या घरावर तर कधी त्याच्यावर थेट गोळीबाराच्या घटना घडल्यात. आता यातच कपिल शर्माकडून हप्ता वसुली करणे यासाठी ही बिश्नोई गँग त्याला कॉल करत आहे. मात्र कपिल त्यांचा कॉल उचलत नाही आणि यामुळे सलमानच्या आसपासच्याच माणसांना बिश्नोई गँग टार्गेट करते असं तरी आता दिसून होते. आता कपिलसह बिश्नोई गँगच्या टार्गेटवर कोण कोण लोक आहेत हे आता आपण पाहणार आहोत. पहिला नंबर लागतो सलमान खानचा, दुसरा आहे कपिल शर्मा. मंडळी तिसरा जो नंबर आहे जो टार्गेटमध्ये बिश्नोई गँगचा तो आहे अमेरिकेतला सीख फॉर जस्टिसचा प्रमुख गुरपंत सिंग. चौथा आहे दाऊद इब्राहिम आणि डी गँगचे बरेचसे मेंबर जे दुबईमध्ये आणि अरब कंट्रीमध्ये राहतात. पाचवा आहे तो कॅनडातील आतंकवादी अर्श डल्ला. सहावा आहे अमेरिकेत असणारा हिमांशू बाहुलचा एक जवळचा माणूस साहिल. सातवा आहे ऑस्ट्रेलियात सिद्धू मुसेवालाचा मॅनेजर शगुनप्रीत. आठवा आहे आर्मेनिया देशात असलेला गँगस्टर लकी पटेल आणि नववा आहे गुरुग्रामच्या जेलमधला कौशल चौधरी आणि शेवटचा आहे दहावा पंजाबच्या जेलमधला गँगस्टर जग्गू भवनपुरी. ही एवढी टार्गेट आहेत बिश्नोई गँगचे पुढचे. त्यामुळे मंडळी बॉलिवूड असो की बाका गँगस्टर, बिश्नोई गँग या सगळ्यांना टार्गेट करत आहे. आता पाहूयात गँगमधले कोणते शूटर आहेत ते सुद्धा बघू. तर रिपोर्ट असं सांगतो की जगा धुरकोट, वीरेन चालन, अमरजीत सी बिश्नोई, नोनी राणा, महेंद्र सदारन, राहुल रिदाऊ, महेंद्र मेघवंशी हे मोठे शूटर्स बिश्नोई गँगकडे आहेत. यामुळे आता बॉलिवूड असो की अजून कोणी, बिश्नोई गँगने दाऊद इब्राहिमसह सर्वांनाच टार्गेटवर घेतलेलं आहे. आधी कपिलच्या कॅफेवरचा हा दुसरा हल्ला होता. पहिला हल्ला झाल्यावर कपिलने आम्ही ताकदीने पुन्हा सगळे एकत्र येऊ आणि न घाबरता काम चालू ठेवू असं तो बोलला होता. कॅनडातले तिथले काही राजकीय नेते, महापौर वगैरे सुद्धा त्या प्रकरणानंतर त्याच्या कॅफेला भेट देऊन गेले आणि त्यामुळे एरवी सर्वांना हसवणारा कपिल शर्मा बिश्नोई गँगमुळे पुढे काय करता येईल आता ह्या विचारात पडलाय. त्यात त्याचा शो सलमान खान स्वतः स्पॉन्सर करतोय. सलमान आणि कपिल एकत्र असल्याने बिश्नोई आता कपिलचा काटा काढायचं ठरवत आहे. दोनदा इशारा दिलेला आहे, तिसरा इशारा हा मुंबईत असेल असं गँग सांगते. यावर कपिल त्यांना हप्ता देणार की काय करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले. मात्र सलमानला सुद्धा यातून इशारा गेल्याने आता हा हल्ला थेट सलमानवर नाही पण कपिलच्या बाजूने सलमानलाही इशारा दिला गेल्याचं बोललं जातंय. बाकी मंडळी तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. तसेच विशेष भारीला अशाच विषयांसाठी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.